Stop! Stop! आता शेकोटीचा शेक घेतोय.
Amoni, Amoni, just to tell you.
तुला लगेच. Hi friends, तुम्हा सर्वांचं माझ्या व्लॉगमध्ये पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी फक्त इंट्रो करते ह्या व्हिडिओचं, कारण गेल्या 2 वीकपासून अमेरिकेत थंडीची लाट आली आहे, थंडी वाढली आहे गेल्या 2 वीकपासून. मुलं स्कूलला जात आहे मॉर्निंगला आणि सगळं म्हणजे अमित तर 6:30लाच जातो, तर लवकर उठावं लागतं, म्हणजे सगळा गोंधळ चालू आहे. का गोंधळ चालू आहे तर त्याच्यात आजारी पडलो आहोत आम्ही, मी आणि आहो म्हणजे पडलो होतो. आज थोडंसं बरं वाटतंय मला. तर ह्या आधी आम्ही फ्लोरिडाला होतो, तर त्याच्यामुळे तिथे बिलकुल म्हणजे थंडीची सवयच नाही आम्हाला. आणि तुम्ही म्हणाल अमेरिकेत राहतात आणि थंडीची सवय नाही कसं काय, तर हो, फ्लोरिडाचं वातावरण अगदी आपलं म्हणजे सेमी तुम्ही मुंबई समजून घ्या तर तसं तिकडचा वेदर होता. आणि इकडचा वेदर म्हणजे खूप आम्हाला म्हणजे मला तरी वाटतंय की खूप इथे जास्त थंडी वाटते मला. तर त्याच्यामुळे मग थोडंसं सर्दी खोकला सुरू झाला होता, आता थोडासा बरं आहे. सो काही घरगुती पण करते मी, तसंच बाहेरची औषधं पण घेतो आहोत. तर बघूयात, गरम पाण्याची वाफ वगैरे चालू आहे, कारण सर्दी खोकल्याचं असं असताना एकाला झालं की सगळ्यांना होतं. बट थँकफुली मुलं छान स्कूलला जात आहेत. मग व्हिडिओ एन्जॉय करा आणि नवीन असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघा. चला मग भेटूया नंतर. चला आता मी अमितला घ्यायला निघाली आहे. आज खूप दिवसांनी जाते मी अमितला घ्यायला, हे कारण बरं नव्हतं, सर्दी खोकला होता, तर आहोत जायचे घ्यायला. आज म्हटलं चला आज मी जाते. तर आज पण आहे तेवढाच गारठा आहे. मी म्हटलं तुम्हाला मी रिकवर होते आता हळूहळू, तर चला मग आता मी त्याला घेऊन येते, मग बोलते तुमच्याशी. ओके, पुढे म्हणजे असंच वेदर कंटिन्यू राहणार आहे आणि उद्या एक्स्ट्रीम राहणार आहे इथलं वेदर त्या, तर त्याच्यामुळे मुलांना वर्क फ्रॉम होम दिलेलं आहे, म्हणजे सुट्टी नाहीये, पण लॉग इन ते घरून करू शकतात आणि असाइनमेंट वगैरे ते घरी ऑनलाईन करू शकतात. सो उद्या मुलं म्हणजे सकाळी अमितला सोडायला जावं लागणार नाही, अमोल ते बसने जाते, त्याच्यामुळे उद्याचे दिवस, उद्या फ्रायडे पण आहे, मग उद्या थोडासा आराम आहे. बापरे, गाडी अजून थंडच आहे. मी हीटर लावलाय गाडीमध्ये, पण काय अजून ते वर्क नाही होत, म्हणजे गारठाच इतका आहे ना की <coughs> काहीच सुचत नाही. इतकी थंडी असली का काहीच सुचत नाही.
तर माझं आवरलं गेलं होतं घरचं, तर सिग्नलला थांबली आहे आणि त्याचा कॉल होता मध्येच, तर व्हिडिओ बंद झाला. हो बापरे, खरंच नाही अजून गरम नाही झालाय. तर गरमागरम स्वयंपाक रेडी आहे. आता मी जस्ट अमोलीला घेऊन आली दुपारी. इकडे राईस होतोय, इकडे फिश करी होते. मस्त गरमागरम आता राईस आणि फिश करीवर ताव मारणार आता. म्हणजे ऑलमोस्ट आता उद्या तर तुम्हाला सांगितलं आहे की उद्या मे बी स्नो होऊ शकतो, गॅरंटी नाही आहे, बट मुलांना तर मुलांचं स्कूल हे घरूनच आहे, उद्या ऑनलाईन आहे. आणि आता मस्त आम्ही जेवण करतो. मुलांना खिचडी पण केली आहे, कारण मुलं म्हणजे तशी फिश खात नाही, ते चिकन खातात ते जास्त करून. राईस पण झाला आहे. असतं एका दिवशी की पूर्ण दिवस बिझी जातो, जरा थोडं बरं वाटायला लागलं तर आपली कामं सुरू होतात.
Started increasing.
तर हा आहे नेक्स्ट डे आणि आज मुलं घरी आहेत, तर बाहेर पण वातावरण आज स्नो वाट बघत होते मुलं की स्नो कधी पडतोय. तर ऑनलाईन त्यांचे अभ्यास चालू पण होता.
7 to 8 years, right?
आणि इकडे मी भजी,
2016ला शेवटचा होता वाटतं.
बापरे, काही नाही, थोडाच पडतोय पण आम्हाला किती आनंद होतोय. <laughs> बघू हा ना, बघू आता किती वाजले आता बरोबर.
हे सकाळचं लुक आहे बिफोर स्नोईंग.
पोरं गेले बाहेर. लगेच बंद कर, बंद कर, बंद कर.
मजा येते. बघू आता, आता जस्ट.
हा स्नो पडायला सुरुवात पण झाली आहे. हो, हे बघा, तुम्हाला मी झूम करून दाखवते. हा दरवाजा उघडला होता मी तुम्हाला खास दाखवण्यासाठी आणि खूप म्हणजे इतकं मस्त वाटत होतं. आम्ही टेक्सासला होतो तेव्हा स्नो पडला होता आणि टेक्सास नंतर 8 वर्षांनी आम्हाला स्नो बघायला मिळतो आहे. म्हणजे आता आम्ही गटलिंगबर्गलाच गेलो होतो तेव्हा स्नो बघायला मिळाला होता, बट असा लाईव्ह स्नो तेव्हा पडून गेलेला होता तिथे.
आता जोरात पडायला लागणार आहे. हे बघा, दिसतंय तुम्हाला.
तर हे बघा, तर हा लाईव्ह स्नो पहिला म्हणजे खूप वर्षांनी बघतोय. तर तुम्ही पण नक्की एन्जॉय कराल, व्लॉग बघत राहा. इथून जवळून दिसेल. तर मी माझा ग्रीन टी घेते इथे. तर मुलांना सुट्टी होती, माझं आवरलं गेलं आहे आणि थोडंसं बरं नसल्यामुळे सो स्टील गोळ्या औषधं चालू आहेत. जसं मी तुम्हाला सांगितलं काल परवापासून बरं नाही आहे. तर बर्फ सुरू झाला आहे आता. <laughs> हे बघा, सो माझा मी इथे ग्रीन टी घेते आहे.
सतत काही ना काही गरम पीत राहिलं तरच बरं वाटतं आहे, कारण खूप हीटर चालू आहे, फायर प्लेस चालू आहे, तरी खूप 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 छान वाटतं असं काही गरम गरम पिलं की.
No, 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 no.
तर मुलांना राहावलं गेलं नाही आणि म्हटले की आम्हाला बाहेर जायचं आहे स्नोमध्ये.
No, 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 no.
आणि इथे मस्ती चालू होती. अमोलीने तो स्नो गोळा केला आणि अमितच्या अंगावर फेकत होती.
Bye.
तो तो दरवाजा लावतोय.
मला घेऊ दे, उघड ना, उघड ना, थांब, मला घेऊ दे.
तिला म्हटलं होती अजून कपडे घाल, बट ती तशीच गेली बाहेर, कारण त्यांना इतकी Excitement होती.
आम्हाला तुला नाही घेते मी, don't worry.
<laughs> तर म्हणजे अमितने आधी केलं आणि मग आता अमोली करते. अमोली करायला लागली, अमित पळून आला मध्ये.
अमोली, तुझं नाव लिही ना तिथे, अमोली लिही.
<laughs>
No, no, don't hit me. <laughs> Stop!
Out here. ये अगं पाणी.
She's gonna clean this up. I'm always cleaning this up.
Yes yes yes.
That's it.
Were you?
आता तेव्हा मी यार्ड मुलं वगैरे एन्जॉय करून गेले. मला बरं नसताना पण मी आले आहे बाहेर. That's okay. किती नवत पडतो स्नो, तर एन्जॉय. आणि असं जे जेव्हा आपण घरात असतो तेव्हा जास्त थंडी असते, पण मी बाहेर सगळं पॅक होऊन आलो. आवाज येतोय ना बर्फ पडायचा? हे बघा, सगळ्या गाड्यांवर बर्फ जमलाय. आपली गाडी गॅरेजमध्ये असल्यामुळे ती सेफ आहे, कारण जेवढ्या गाड्या बाहेर आहे तिथे छपरांवर, तुमच्या सगळ्या घरांच्या छपरांवर आईस दिसतोय. आणि
अमोल बाजूला होऊन जा.
बापरे, बर्फामधनं बाहेर आल्यावर आपला काय, बर्फामधून बाहेरून घरात आल्यावर आता शेकोटीचा शेक घेतोय. हो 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 हो.
बघ, टेबलामुळे बर्फ दिसला. टेबलामुळे बर्फ दिसला म्हणतो.
हो, टेबलामुळे जास्त मजा आली.
म्हणजे बर्फ दिसला असता.
आणि खरंच हे काम करतं किती, माय गॉड.
काचा अजून बरे काम करायचे.
काच काच इथे नाहीये,
त्याच्यामध्ये ना
याच्या आतमध्ये. ओ याच्या तिकडे काच आहे. बरोबर बरोबर, ओके.
हाताला लागत असेल ना त्याला.
हो हो, आता लागला सेफ्टीसाठी. इथे नेट आहे पण याच्या आतमध्ये काच आहे.
तो काचा काढला ना, त्याला मग डायरेक्ट होतो.
तर आज मी बनवणार आहे, आज आहे संडेची मॉर्निंग आहे आणि अमोलीची डिमांड होती लास्ट 3 डेजपासून की पॅनकेक बनव आई, पॅनकेक बनव. आणि मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं की आमचे हॉलिडे स्पेशल पॅनकेकची रेसिपी मी नक्की शेअर करेल, तर ती आज शेअर करते. तर इथे मी एग घेतले, 2 एग घेतले आणि बटर मिल्क तयार करून घेते आहे. आणि मी ओट्स टाकते, तुम्हाला मी सांगितलं होतं लास्ट टाइममध्ये, लास्ट व्हिडिओमध्ये. आणि इथे मी ओट्स हे ग्राइंड करून घेते पहिले आणि मग ते नंतर मिक्स करेल. आणि मैदा घेतला आहे मी. तर हे सगळे ड्राय इन्ग्रेडियंट एकत्र करायचे आहे. शुगर मी बारीक करून घेते आहे. आणि आता इथे मी 1 वाटी मैदा, 1 वाटी ओट्स फ्लॉवर आणि baking soda, baking powder, butter milk. आणि आता एक ब्रेक करते मी इथे. आणि व्हॅनिला मी विसरले. तर हे सगळं एकत्र करून घ्यायचंय. आधी वेट इन्ग्रेडियंट जसं की एग, नंतर बटर मिल्क, नंतर व्हॅनिला आणि लास्टला मी बटर मेल्ट करून टाकलं आहे. तुम्ही ऑइल पण टाकू शकता त्याच्याऐवजी. तर इथे सगळे मी आता आधी वेट इन्ग्रेडियंट झाले आपले, आता हे ड्राय इन्ग्रेडियंट. तर आधी मी मैदा टाकला आहे, नंतर ओट्स टाकले आणि हे सगळं परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचे. एग आपण ऑलरेडी टाकले आहे. आता बेकिंग पावडर, बेकिंग सोडा आणि परत एकदा mix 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 mix. आणि हे हळूवार पद्धतीने करायचंय, खूप फेटायचं नाहीये आपल्याला. आणि मी मुद्दाम थोडं थोडं पीठ ठेवलं होतं, कारण मग कधी कधी ना बटर मिल्क वगैरे जास्त झालं की मग नंतर आपल्याकडे फ्लॉवर पाहिजे, मग त्याच्यामुळे मी थोडे थोडे उरवले होते. आणि आता हे छोटंसं मस्त याच्यात पॅनकेक करता येतात, याच्यात वाफल्स करता येतात, तर मी डोसे पण याच्यात करते, तर खूप व्हरायटी करता येते याच्यात. एक तर खूप सुंदर होतात, मी ते नक्की शेअर करेल तुम्हाला. आणि आता मी छान आणि ह्या 2 प्लेट्स आहे, म्हणजे ती वरची प्लेट जे आपण बंद करतो झाकण, तर त्याला पण एक हॉट प्लेट आहे, खाली पण एक हॉट प्लेट आहे आणि त्याच्या मदतीने छान पलटायची गरज नसते तुम्हाला, पण मी करते तसं पलटवते. आणि तिकडे मी तवा पण गरम करायला ठेवला आहे, कारण पॅनकेक्स आणि मुलांना खूप आवडतात, त्याच्यामुळे मला तिकडे तवा पण ठेवावा लागला. तर तिकडे पण बनवणार आहे मी आणि ह्या वाफल मेकरमध्ये पण बनवणार आहे मी. तर हे बघा, तर इथे मी आधी बॅटर टाकला आहे आणि चॉकलेट चिप्स बाजूला घेतले आहेत मी टॉपिंगसाठी, ब्लूबेरीज घेतले आहेत. तर याच्यामुळे खूप अजूनच टेस्ट पॅनकेक्सची खूप अधिक वाढते.
तर आता मी वरून चॉकलेट चिप्स पण टाकते आहे, ब्लूबेरी आणि चॉकलेट चिप्स. तुम्ही स्ट्रॉबेरी टाकू शकतात, जे ॲपल टाकू शकतात, तुम्हाला जे आवडत असेल फ्रूट ते तुम्ही टाकू शकता. व्हरायटी पण होते. आणि आता तिकडे मी तव्यावर करते आहे. तिकडे दोन म्हणजे ॲट अ टाईम दोन पॅनकेक्स करता येतात. आणि परत तिकडे पण same blueberries and chocolate chips. आणि हे जेव्हा पलटवायचे म्हणजे हे आता पलटवायचे केव्हा, सो बबल्स येतात, जस्ट लाईक our dosa. आपण कसं डोसा कसा करतो, त्याला बबल्स आल्यानंतर मग तो पलटी करतो. मे बी काही जण करत पण नाही डोसा, पण मी करते. आणि आता वेळ आली आहे त्यांना पलटी करायची. सो आणि हो, बटर लावायचं हे करताना. आणि हा बघा, ते याच्यामधला पण झाला आहे रेडी. आणि मुलांना वेट होत नव्हतं. तर अशी आमची शनिवारची आणि रविवारची सकाळ असते. सगळे एकत्र असतात, कारण इतर दिवशी एकत्र नसतात, कारण मुलं स्कूलला जातात, जॉबला जातो आम्ही. त्याच्यामुळे असं एकत्र जी वेळ असते ती विकेंडलाच असते आणि खूप मजा येते. मग असं आवडीचं सगळ्यांचं जर ब्रेकफास्ट केला तर अजून मग सगळे खुश. तर असा माझा विकेंड असतो.
Me first, right?
Yeah.
हे उघडून दे ना बाबा, कसं उघडायचं?
Cool.
पटकन उघड. या फूड तू कधीच सांगितलं होता ना. Pancake ready.
Yeah.
हा ना,
That's too much butter.
Amoni, Amoni,
<laughs> तुला लगेच नाही दिसलं.
That's too much butter.
just to tell you, नाही नाही, तुला सांगतो, तुझी आली
That's too much butter.
नाही नाही, हो.
असते ना.
तू ये ना, तू नाही इकडे, मी ये ना चिनू.
भारी केलं
I'll take it.
एकदम भारी केलं तुझं तू.
हो हो. ए त्याला रे, त्याला दे ना का.
No, he said it's too much butter.
ए, त्याला दे. No, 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 ते त्याला दे नाही आम्हाला.
No, you said it's too much butter. You said it's too much butter.
Chinu, दुसरी Plate दे, दुसरी प्लेट दे.
It could be too much butter, but त्याला दे.
चिना, दुसरी प्लेट दे बेटा, प्लीज दे, दुसरी प्लेट दे. बघ, तुझे पण झाले, थोडे बर्न झाले.
Shut up.
इथे टाकू, ब्लूबेरी टाकता का नाही?
नाही नाही,
Is that my chocolate?
Chocolate आहे याच्यामध्ये आहे, त्याच्यामध्ये टाकायचं आहे.
चॉकलेट तिकडे आहे. आहे चॉकलेट आहे.
धर चिनू, तू टाक बेटा, चॉकलेट टाक याच्यामध्ये, टाक चॉकलेट. असं काही नाही, असं पण तसं टाक. बाई, चिनूचे थोडे जळून गेले.
हा, हे तुझ्यासाठी केलं अबोली, तू 2 डेज पासून मागत होती ना. Thank you. आपली हॉलिडे स्पेशल रेसिपी आहे. बेटा, तिने ते जेडने याची रेसिपी नाही पाठवली, क्रीमची पाठवली, cream roll what something like that. हा, मी पॅनकेकची ज्या दिवशी तू जे खाल्ले होते ना त्याची रेसिपी मागितली होती, but that's okay, I will try also. No बाई, मी कशाला सांगू, <laughs> नको का, जाऊ दे. मी एवढे काय बॉदर करते तुझी आई मला. I don't want to bother, just like you. तुला पण मी कधी बॉदर केलं नाही. खूपच सॉफ्ट झाले हो एका ऐका. हा, त्याचं जे टेक्स्चर आहे ते खूप आवडतं. म्हणजे लास्ट मी जेव्हापासून करायला लागले नाही, मध्ये मध्ये काय झालंच नाही, काय माहिती काहीतरी झालं होतं, एकदम वेगळेच जमायचे. एकच देऊ ना, छोटे देऊ, बटर टाकू वरून.
मला
बस का अजून? ते संपलं, पीठ पण संपलं आणि पॅनकेक पण संपले. मला एक पण नाही उरलं वाटतं, थोडंसं एक घास टेस्टला द्याल तर.
माझं घे ना मग, घे लगेच टेस्ट करून बघा मग असं.
हा, आता मी टेस्ट करून दाखवते तुम्हाला कसे झालेत ते. तर अहोंनी त्यांची प्लेट लगेच दिली मला, त्यांना सांगितलं मला नाही आहे, thank you. हे घ्या, हे बघा. नेहमीप्रमाणे एकदम छान झाले आणि मी सांगितल्याप्रमाणे मी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केली आहे आज. तर I hope तुम्हाला नक्की आवडेल ही रेसिपी. करून बघा घरी तुम्ही पण आणि मस्त एन्जॉय करा तुमच्या फॅमिलीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, लाईफ एन्जॉय करा. बाय.